मित्रांनो, Shalini Bhakti Sagarवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा कामना पूर्ण करो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री दत्त बावनी. जर आपण जर आपल्याला काही कुठले उपाय या सेवा करायला वेळ नाही तर फक्त दत्त बावनी श्रवणसुद्धा केली तरी आपल्याला संपूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल आणि आपले गुरुपौर्णिमेची सेवा केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर या व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय श्री गणेशाय नमो नमः. श्री दत्त बावनी. जय योगेश्वर दत्त दयाळ, तूच एक जगती प्रतिपाळ. अत्र अनुसहे करुणी निमिती, प्रकटिसे जगता सव निश्चित. ब्रह्माच्युत शंकर अवतार, शरणांगतसी तू आधार. अंतर्यामी ब्रह्मस्वरूप, ब्रह्मा गुरु नररूप स्वरूप. खाकी अन्नपूर्णा झोळी, शांती कमंडलू कर कमळी. कुंटे षडभुजा कोटे चार, अनंत बाहू तू निर्धार. आला चरणी बाळ अजान, दिगंबरा उठ जाई प्राण. ऐकुनी अर्जुन भक्ती साध, प्रसन्न झाला तू साक्षात. दिदली रिद्धी सिद्धी अपार, अंतिमोक्षी महापदसार. केला का तू अज विलंब, तुझ विन मजला ना आलंब. विष्णू शर्म द्विज तारुणिया, श्राद्धी जेविला प्रेममया. जंबे देवा त्रासविले, कृपामृत त्वा हासविले. पसरी माया दितिसुतमूर्त, इंद्रा करवी वर्धिला तूर्त. ऐसी लीला जी जी शर्व, केली वर्णिल कैसी सर्व. घेऊ आयु सुतार्थी नाम, केला त्यात तू निष्काम. बोधियले यतु परशुराम, साध्य देव प्रल्हाद अकाम. ऐसी ही तव कृपा अगाध, कान ऐकी ऐकसी माझी साध. धाव अनंता पाहिन अंत, न करी मध्येच शिशूचा अंत. पाहुनी द्विजपत्नी कृत, स्नेह झाला सुत. तू नु संदेह स्मृतिगामी, कलितार कृपाळ जडमुड रजका तारी दयाळ. पोटशुळी द्विज तारियेला, ब्राह्मण श्रेष्ठी उदरीला. साह्य कान दे अजरा, प्रसन्न नयने देख जरा. वृक्ष शुष्क तू पल्लवीला, उदास मजविषयी झाला. वंद्या स्त्रीची सूत स्वप्ने, फळली झाली गृहरत्ने. नीरसुनी विप्रतुनचे कोड, पूर्वी त्यांच्या मनीचे कोड. दोहविली वंद्या मैशी ब्राह्मण, दरिद्रता हरसी घेवडा. भक्षुणी प्रसन्न क्षेम, दिधला सुवर्ण घट सप्रमेम. ब्राह्मण स्त्रीचा मृत भ्रतार केला, सजीव तू आधार. पिशाच पीडा केली दूर, विप्रपुत्र उठविला शूर. अत्यंत हस्ते विप्रमदास, हरुणी रक्षिले त्रिविक्रमास.
तंतुक भक्ता क्षणात एक, दर्शन दिधले शैली नैक. एकत्र वेळी अष्टस्वरूप झाला, अससी पुन्हा अरूप. तोषाविले निजभक्त सुजात, दाखविले प्रचिती साक्षात. हरला यवन नृपचा कोड, समता ममता तुझल गोड. राम कन्हैया रूप धरा, केला लीला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. शीला तारिल्या कनिका व्याध, पशु पक्षी तुझ देती साद. अधमा तारक तव शुभ नाम, गाता किती न होती काम. आदी व्याधी उपाधी गर्व, टळती भावे भजता सर्व. मूठ मंत्र नच लागे जान, पावे नर स्मरण निर्वाण. डाकिनी शाकिनी महिषासुर, भूतपिशाचे जिंद असुर. पळती मुष्टी आवळुनी, धून प्रार्थना परसुनी. करुणी धूप गाईल नेमे, दत्त बावनी जो प्रेमे. साधे त्याला इह परलोक, मनी तयाच्या उर न शोक. राहील सिद्धी दासी परी, दैन्य आपदा पळत दुरी. नेमे बावन्न गुरुवारी, प्रेमे बावन्न पाठ करी. यथा अवकाश समरी सुधी, यम न दंडे त्यास कधी. अनेक रूप हाच अभंग, भजता नडे न माया रंग. सहस्रनाम वेश अनेक, दत्त दिगंबर अति एक. वंदन तुझला वारंवार, वेद श्वास हे तव निर्धार. थकला तुझला वारंवार, वेद श्वास हे तव निर्धार. थकला वर्णन करता शेष, कोण रंक मी बहुत कृतवेश. अनुभव तृप्तीचे उद्धार, ऐकुनी हसता खाईल मार. तपसी तत्वमसी हा देव, बोला जय बोला जय जय श्री गुरुदेव. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.